हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघा, मी आज एक छान असं मस्त खमंग रेसिपी घेऊन आले. तुम्हाला आवडते की नाही नक्की सांगा मला. आणि बघा, हे अळूवडी आहेत आणि खूप छान होतात. करण्याची पद्धती खूप वेगवेगळ्या आहेत. मी त्यातलाच एक प्रकार आज तुम्हाला दाखवला आहे. आणखीन एक प्रकार आहे, तेही मी नक्की दाखवीन. आणि अळूचं फतफदंसुद्धा खूप छान होतं, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवीन. बघा, आता मी बेसन घेतले, जवळजवळ 1.5 बाऊल असं बेसन घेतले मी. आणि सासरी गेलेले त्यामुळं भरपूर काय काय घेऊन आले. आणि येताना अळूची पानंसुद्धा घेऊन आली मी. इथं कुठं मला मिळाले नाहीत, मग गावाकडे गेल्यामुळं मिळाले. बघा, आता जिरं घातलेत, ओवा घातलाय आणि तुम्हाला जे हवं असेल ते तुम्ही मसाले ह्यामध्ये टाकू शकता किंवा नाही. मी इथं तीळ, जिरे, ओवा, हळद, लाल काश्मीर तिखट आणि आपला घरगुती लाल तिखट घातलाय. थोडासा चवीनुसार घालायचा आहे, जास्तही तिखट घालायचं नाही, नाहीतर अळूवडी काय होतं, फ्राय केल्यानंतर खूप तिखट लागायला लागतं. आणि बघा, चवीनुसार मीठ घातले. आता हे एकदम आता आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे कोरडंच असं. आणि मग ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. जास्त बेटर पातळही करायचं नाही आणि घट्टही करायचं नाही, जसं की व्यवस्थित आपल्याला त्या पानाला स्प्रेड म्हणजे लावता येईल इतपत असं करायचं आहे. बघा, आता मी व्यवस्थित तुम्हाला सगळं बेटर दाखवते. बघा बघा, त्या ह्याच्यामधून पडत नाही आहे ते, म्हणजे जास्त पातळ पण नाही आहे, जास्त घट्ट पण नाही आहे. बघा, छान मी आता ही पानं धुवून घेतलेली आहेत. बघा, हे असं पानं भरपूर आणलेली, त्यामुळे तुम्हाला दाखवावं म्हटलं. आमच्या इकडं घरी ना खूप आवडतं सगळ्यांना अळूवडी, म्हणून दाखवावं म्हटलं. बघा, आता हे आपल्याला एक एक पान असं घेऊन त्या पानांना लावून घ्यायचं आहे, जो आपण बेसनचा बेटर तयार केलेला आहे तो. असंच हे पान आपल्याला सगळी पानं एकाखाली एक एकाखाली एक असं ठेवून ना व्यवस्थित सगळं बेटर लावून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते आणखीन एक पान ठेवून. बघा, आता मी दुसरं पान घेऊन तुम्हाला दाखवते. हे बघा, असं ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं रोल तयार होतो तो आणि त्यामुळे खूप छान होतं ते आणि कट करायलाही सोपं जातं. बघा, हे असं कंटिन्यू आपल्याला बेटर लावून एकाखाली एक असं पान आपल्याला ठेवत जायचे. हे बघा, मी दाखवले तुम्हाला 6 ते 7 पानं झालेत माझी. बघा किती छान असं मस्तच आता हे बेटर लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे एका कडेनं एका साईडनं ना जिथं आपलं पान शेवट झाले तिकडून असं सुरळी करत यायचे. बघा, हे बघा, असं सुरळी करत यायचे आपल्याला. कॅमेरामध्ये पूर्ण व्यवस्थित मला दाखवता आला नाही, पण मी तरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघा, असं सुरळी करायचं आहे आपल्याला छान. आता माझं व्यवस्थित सगळं सुरळी झालेलं आहे. आता मी मोदकच्या चाळणीला थोडंसं तेल लावून घेते आणि तिकडं पाणी गरम करायला ठेवले. हे आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे.
स्टीमर लवकर सापडलं नाही मला, म्हणून मी पातल्यातच करायला ठेवलं. हे बघा, पाणी आपलं गरम झालेलं आहे. आता ह्यावरती आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. एक 5 ते 10 मिनटामध्ये चांगलं छान वाफलं जातं. आता याला झाकण घालून ठेवून द्यायचं आहे. 5 ते 10 मिनटं चांगलं वाफ घ्यायचं आहे आता ह्याला, म्हणजे छान मस्त होतं. हे बघा, आता आपण बघूया. हे बघा, झालेलं आहे आपलं छान वाफून, पानंसुद्धा मऊ पडलेली आहेत आणि बेटर पण छान असं घट्ट झालेलं आहे, लूज पडलेलं नाही, सगळं प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे बघा. हे बघा, आता थंड करून घेतले मी ह्याला. गार केल्याशिवाय पुढची कृती करायची नाही, नाहीतर खराब होईल. हे बघा, आता एका साईडनं आपल्याला हे व्यवस्थित कट करत जायचे. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशा छान नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. बघा किती छान लेयर्स आलेत आत, मस्त असं. हे बघा, मी असं सगळे कट करून घेतलेले आहेत, किती मस्त दिसतोय बघा. आता हे आपल्याला फ्राय करायचे आहेत. असंच जरी खायला दिलं तरीही चालतं, किंवा तुम्हाला फ्राय करायचं असलं तर फ्रायसुद्धा करू शकता, किंवा लसणाची फोडणी दिलं तरीही चालतं. ह्याला मी फ्राय करणार आहे. बघा, आता थोडंसं 2 ते 3 चमचे मी इथं तेल घातले पॅनमध्ये. आता ह्यामध्ये हे एक असं व्यवस्थित सगळं ठेवून घ्यायचे आहेत आपल्याला एक एक, आणि छान असं खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे. बघा, कमी तेलामध्ये छान फ्राय केलं ना खूप छान खायला लागतं हे, आणि तेलाचं प्रमाणही जास्त होत नाही त्या वडीमध्ये, त्यामुळं खरपूस छान टेस्टी लागतात. हे तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता किंवा तसंच खाल्लं तरीही चालतं, किंवा मुलं शेजवान चटणी किंवा सॉससोबत खाल्लं तरीही चालतं. बघा, मुलांच्या टिफिनला द्यायला सुद्धा एकदम उत्तम आहे. तुम्ही हे अशा वड्या ना करून रात्री तुम्ही फ्रीजला ठेवलं तर चालतं, आणि सकाळी टिफिनच्या वेळी असं फ्राय करून द्यायचं, वाफवून तसंच कच्चं ठेवून द्यायचं फ्रीजरला, आणि सकाळी रात्री ठेवायचं तसं, आणि सकाळी आपण मुलांना छान असं तेलामध्ये फ्राय करून टिफिनला दिलं तरीही चालतं. बघा किती छान मस्त खरपूस झालेत आणि मऊ पडत नाहीत अजिबात, छान टेस्टी लागतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बघा किती छान मस्त लेयर्स आल्यात आणि मस्तच दिसायला लागले. आणि व्हिडिओ पूर्ण.